नमस्कार मित्रो, मी डाळिंब भगवा प्लॉट नंबर एकमध्ये आहे. आज एक प्रिकॉशन म्हणून कीटकनाशक आणि बुरशीनाशक, कीड आणि बुरशीला होऊच नये म्हणून ही फवारणी चालू केलेली आहे. बुरशीनाशकामध्ये स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही, कीटकनाशकामध्ये सुद्धा स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असे दोन कीटकनाशक, एक कीटक कीटकनाशक कंबाईन आहे आंतरप्रवाही बुरशीनाशक सोलोमन. अ, सोलोमन घेतलेला आहे पाचशे मिली अ, एक ब्लोअरसाठी आणि टिल्ट घेतलेला आहे बुरशीनाशक अ, अडीचशे मिली एक एक ब्लोअरसाठी आणि कुमानेल घेतलेलं आहे दोन मिलीनं बाराशे मिली एक ब्लोअरसाठी. हे दोन्हीचं चारीचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे सोलमनमध्ये ऑलरेडी दोन कॉम्बिनेशन आहेत कीटकनाशकाचे, आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य, आणि टिल्ट आंतरप्रवाही आणि कुमानेल स्पर्शजन्य, असं चारीचं कॉम्बिनेशन करून आजचं फवारणी चालू केलेली आहे. जेणेकरून आता प्रिकॉशन सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून करायच्यात आपल्याला. का तर आता चौकी खूप छान आहे, चौकीमधून कळी निघणं चालू आहे, कुठलेच म्हणजे रिस्क घ्यायचीच नाही, त्यासाठी दोन दिवस अगोदर पण अं, योग्य फवारणी करणं गरजेचं असतं. जे शेतकरी बांधव त्या प्लॉटसोबत आहेत त्यांनी काळजीपूर्वक काळजी घ्या आणि फवारणीचं जेव्हाच तेव्हा नियोजन करा. हे बघा, आता कळी वगैरे बऱ्यापैकी दिसायला लागले, चौकीमध्ये कळी आहे, अं, काही खोडावर कळी आहे, त्या हिशोबानं अं, भविष्यात आपल्याला कुठलीच रिस्क घ्यायची नाही, प्रिकॉशन म्हणून फवारण्या करणं गरजेचं आहे. नमस्कार.